नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीला एक से बढ़कर एक अस्सल हिरे लाभले आहेत. त्यातीलच 90चे दशक गाजवणारे कलाकारांची पसंती आजही तीळ मात्र कमी झाली नाही. त्यातीलच एक कलाकार म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते अजिंक्य देव. अजिंक्य देव यांनी मराठी नाटक, चित्रपट, मालिकांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. माझं घर माझं संसार, माहेरची साडी यासारख्या सुप्रसिद्ध चित्रपटामधून त्यांनी खरी ओळख मिळाली. तसं पाहिलं गेलं तर अभिनयाचं बाळकडू त्यांना त्यांच्या घरातूनच मिळालं होतं. मात्र अजिंक्य देव वरवर जरी आनंदी दिसत असले तरी त्यांनी मागील 2 वर्षात खूप काही दुःख पचवलं आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी
आपल्या AJ Marathi News चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. मराठी आणि बॉलिवूड चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचं दीर्घ आजाराने दुःखद निधन झालं. आईच्या अशा जाण्याने अजिंक्य देव पूर्णपणे खचले होते. कारण आईच्या निधनाच्या अगोदर काही महिन्यांपूर्वी त्यांचे वडील ज्येष्ठ कलाकार रमेश देव यांची देखील प्राणज्योत मावळली होती. त्यामुळे अजिंक्य देव खूपच खचले होते. आजवर रमेश देव आणि सीमा देव यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे.
तर मंडळी, तुम्हाला दिवंगत अभिनेते रमेश देव यांचा कुठला चित्रपट जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.